बाबा रामदेव अपार्टमेंट परिसरात गटारीचे बांधकाम करीत सुरू करा, अतिरिक्त आयुक्त श्रीमती कोल्हे. इचलकरंजी शहरातील बाबा रामदेव अपार्टमेंट परिसर, कॉलेज परिसर आणि शेळकेमळा परिसरात महानगरपालिकेने अद्याप गटारी नसल्यामुळे सांडपाणी सांडपाण्याचा प्रश्न मोठा गंभीर आणि जटिल निर्माण झालेला आहे. या प्रश्नावर तातडीने सोडवणे करण्यासाठी या परिसरात गटारीचे बांधकाम करणे क्रमप्राप्त झालेले आहे. याबाबतची अहवाल त्वरित सादर करण्याचे आदेश महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्रीमती स्मृती कोल्हे यांनी बांधकाम विभागास दिले. या भागात महापालिकेच्या पायाभूत सुविधा गटारीचे बांधकाम सुरू करण्याबाबत दैनिक प्रगत हिंदुस्थानच्या टीमने अतिरिक्त आयुक्त श्रीमती कोल्हे यांच्याकडे ही घटना प्रत्यक्षात निदर्शनास म्हणून दिल्यानंतर अतिरिक्त आयुक्त कोल्हे यांनी गटारी पाहण्यासाठी प्रत्यक्ष पाहणी आणि अहवाल तयार करून व तातडीने बांधकाम विभागाकडे पाठवण्यात यावा असे आदेश दिले. दरम्यान आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास बांधकाम विभागाचे अधिकारी विजय पाटील व त्यांचे कर्मचारी तसेच आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी बाबा रामदेव अपार्टमेंट परिसरात, शेळकेमळा परिसर, कॉलेज परिसरातील पाहणी केली. दैनिक प्रगत हिंदुस्थानसाठी इचलकरंजी बाबा रामदेव अपार्टमेंट परिसरातून गजानन मोहिते.
त्यांच्याकडे यायचं ते परतून पाहिजे.
हे मी तीन दिवस थांबून साहेब सगळं करून घेतलं. एक जागाच नाही, वाटच नव्हती इथनं जायला.
वाट हे एवढ्या आता आपण गाड्या उभा एवढी वाट होती.
वाट हे सगळं हे सगळं तीन दिवस थांबून आपण करून घेतलंय सगळं.
नाही नाही बाळू, मी सांगतो एक तुला.